Shri Swami Samarth. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन गुरुवारी की पुढच्या गुरुवारी? सफला एकादशीमुळे संभ्रम. संपत्ती, संतती आणि मान सन्मान मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताचे व्रत केले जाते. यंदाही पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असे अनेकांना प्रश्न पडला आहे. त्यावर जाणकारांनी दिलेले उत्तर जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुहासिनीला जेवणास कसे बोलवावे असा प्रश्न विचारले जात आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुहासिनीला उपवास नाही अशा सुहासिनीला जेवायला बोलवावी. त्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांना व्रत पूजा करून फक्त तीर्थ द्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. त्यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो अशी माहिती देण्यात आलेली आहे. द्वादशीचे दिवशी शुक्रवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो. देवासाठी मनुष्याने उपवास करण्याचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ द्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केलेला आहे. मात्र अशा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती पसरवीत करून इतरांना संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करा. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन संपूर्ण विधी. मार्गशीर्ष महिन्यातील चारी गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच त्यांचे विसर्जन उद्यापन करण्याची देखील विधी आहे. अशाच तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडणी असेल तर उद्यापन करण्याची योग्य पद्धत जाणून घ्या. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुहासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून महालक्ष्मीच्या रूपातील स्त्रीचा आदर करतात. चौथ्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. त्यांना देवी रूपात मानून स्वागत व आदर करावे. सुहासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना फळे द्यावी, तसेच फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एखादी भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुहासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी. कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत क्षमा याचना करावी. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून गटातील नारळ उचलून ठेवावं. गजरा फूल केसांमध्ये माळावी. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहारात वापरता येते. कपडा गरजूंना दान करावा. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. कळसामधील पाणी तुळशी वृंदावनात द्यावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. काही विशेष नियम. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनाने करावी. दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नये. मांसाहार करू नये.
खराब कपडे किंवा मळकट कपडे घालून पूजा करू नये, पूजेस बसू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.